असलेले जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष जयसिंग आबा गोसाळे, त्या गावच्या सरपंच जबीन शिरगावकर, व्यासपीठावर उपस्थित असलेले माझे मित्र नदीमजी सोलकर, समीरजी भाटकर, ग्रामपंचायतीच्या सदस्य, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच माझे महायुतीचे सहकारी पदाधिकारी आणि मोठ्या संख्येनं उपस्थित कर्लावासीय बंधू आणि भगिनी, या कर्ल्या गावामध्ये असं एक काही वातावरण समीर निर्माण केलेलं होतं की स्वतःशिवाय इथं दुसरं कोणच नाही आणि मी सांगेन तेच कर्ला गाव ऐकतो, अशा पद्धतीचं एक चित्र निर्माण करण्याचा प्रयत्न लोकसभेच्या निवडणुकीमध्ये झाला. परंतु मला आपल्या सगळ्यांना धन्यवाद द्यायचे आहेत की विधानसभेला कर्ला हा उदय सामंतचाच बालेकिल्ला आहे हे तुमच्या उपस्थितीनं सिद्ध झालेलं आहे. आमच्या नदीम बहिणी सांगितलं, माझ्या छोट्या बहिणीनं देखील सांगितलं की एक नंबरचं बटन दाबून उदय सामंतला आपण सगळ्यांनी मिळून आशीर्वाद द्यावे. आणि नदीम बहिणी सांगताना हे देखील सांगितलं की जातीपातीच्या पलीकडे जाऊन विकास कामाची चर्चा देखील झाली पाहिजे. जातीपातीच्या पलीकडे जाऊन विकास कामं कोणी केली हे देखील आपण सगळ्यांनी बघितली पाहिजे. आणि मी दाव्यानिशी सांगतो, विकासावर जर तुम्ही मतदान केलं तर माझ्यासमोर दुसरा कोणी टिकू शकत नाही. तुमची सगळीच्या सगळी मतं ही माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मागे आशीर्वाद रूपी उभे राहतील. एक साधी महत्वाची गोष्ट मी आपल्याला सांगतो. राजकारण कसं असतं, कसं केलं जातं तुम्ही सगळ्यांनी बघितलंय, परंतु आपल्या सगळ्यांची एक मागणी होती रत्नागिरी आणि सिंधुदुर्गातल्या लोकांची की पासपोर्टचं ऑफिस हे रत्नागिरीमध्ये झालं पाहिजे. केंद्र सरकारकडे मी स्वतः पाठपुरावा केला. केंद्र सरकारनं सांगितलं की रत्नागिरी आणि सिंधुदुर्गाच्या मध्यावरती हे पासपोर्टचं ऑफिस आपण करूया, जेणेकरून मुंबईला जाण्याचा त्रास जो आहे तो सगळ्यांचा वाचेल. पासपोर्ट हिंदू धर्मियांसाठी, मुस्लिम धर्मियांसाठी परदेशात जाण्यासाठी अतिशय महत्वाची बाब आहे. आणि अलिमिया काजी साहेब पाठपुरावा करून हे पासपोर्ट ऑफिस इतिहासात पहिल्यांदा आपण राजापूरमध्ये सुरू केलं.
आणि नुसतं सुरू केलं नाही, मला सांगताना मनापासूनचा आनंद आहे की या 5 वर्षामध्ये 25,000 पासपोर्ट आपण देऊ शकलो आणि त्याच्यातले 62% पासपोर्ट हे मुस्लिम बंधू आणि भगिनींचे आहेत. त्याच्यामुळे हे काम चांगलं झालंय की वाईट झालंय? कर्ल्याचा रस्ता कॉन्क्रिटीकरण होतोय, हे काम चांगलं आहे की वाईट आहे? माझ्या तरुण मुलांसाठी क्रीडांगणाला पैसे मंजूर झाले 2 कोटी रुपये, हे चांगलं आहे की वाईट आहे? मग जर चांगलं आहे तर जातीपातीच्या पलीकडे जाऊन कर्लावासियांनी ही निवडणूक लढवली पाहिजे आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आपण सगळ्यांनी मिळून आशीर्वाद दिले पाहिजेत, हीच विनंती करण्यासाठी आज कर्ला गावामध्ये मी आलो. नदीमजी, मी अनेक बुजुर्ग लोकांना कर्ल्यामध्ये फोन केला. मी त्यांना विनंती केली की ज्या पद्धतीनं जातीपातीचं विष तुम्ही पेरण्याचा प्रयत्न करताय, हे आज निवडणुका होऊन जातील, पण भविष्यातल्या 3 पिढ्यांना हे त्रासदायक आहे. आपण जातीपातीच्या राजकारणाच्या पलीकडचं राजकारण करूया, विकासाचं राजकारण करूया. या मुस्लिम बांधवांना न्याय देण्याची भूमिका ही महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून घेतलेली आहे, त्याचं आपण राजकारण करूया. असं सांगितल्यानंतर देखील काही लोकांना ते पटलं नाही. परवा माझ्या विरोधामध्ये एक इथं सभा झाली. सभेमध्ये माझ्यावर तोंडसुख घेण्यात आलं. मी काही त्यांच्यावर टीका करायला अजिबात आलेलो नाही. मी माझ्या पात्रतेच्या आणि माझ्या स्तरावरच्या लोकांवर टीका करतो, मी नको त्या माणसांवर टीका करत नाही. परंतु टीकेमध्ये काय सांगितलं की आम्ही मुस्लिम समाजाला न्याय देण्याची भूमिका घेतली. माझं त्याला आव्हान आहे, माझं त्यांना 100% आव्हान आहे की अजूनही 48 तास निवडणुकीसाठी बाकी आहेत. या 25 वर्षामध्ये कर्ल्या गावामध्ये एक जरी काम त्यांच्याकडनं झालं असेल तर मी राजकीय निवृत्ती घ्यायला तयार आहे. पण हा सगळा सामना जो आहे हा लोकांच्या समोर झाला पाहिजे, जनतेच्या समोर झाला पाहिजे. आज महिला बचत गटांना आम्ही ताकद देतोय. आज मला सांगा की आपल्याकडे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना पोचली की नाही पोचली? किती महिला भगिनींपर्यंत पोचली? नाही का? हात वर करायला काय अडचण नाही. बघा, सगळ्यांना पोचली. मग आता मला फक्त एका प्रश्नाचं उत्तर द्या. आम्ही जर जातीयवादी असतो तर महाराष्ट्रातल्या 2 कोटी 40 लाख महिलांना, सर्व जाती धर्माच्या महिलांना आम्ही ही योजना चालू केली नसती. आम्हाला जसे आमचे हिंदू धर्मीय महिला आहेत तशाच आम्हाला मुस्लिम भगिनी आहेत. या भावनेत आम्ही या महाराष्ट्राच्या 2 कोटी 40 लाख महिलांना ही योजना सुरू केली. आणि आज तुम्हाला मी शब्द देतो, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब कालच जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते. त्यांनी स्पष्ट सांगितलंय की तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं 23 तारखेला पुन्हा एकदा आमचं सरकार येईल. सरकार येणारी काळ्या दगडावरची रेघ आहे आणि ते सरकार आल्यानंतर माझ्या महिला भगिनींना 1500 रुपयाचे 2100 रुपये जानेवारीच्या महिन्यापासून तुम्हाला मिळणार आहेत. 25,200 रुपये वर्षाला तुम्हाला मिळणार आहेत. आमचं सरकार चांगलं काम करतंय की वाईट काम करतंय?
जरा जोरात सांगा ना, आवाज गुहागरपर्यंत गेला पाहिजे. चांगलं काम करताय का? म्हणजे तुमच्या लक्षात आलं ना? नाही, परवाच्या निवडणुकीला एवढा कोपरा पण नव्हता हो. आता बघा केवढी गर्दी आहे. आणि म्हणून तुम्हाला सगळ्या माझ्या सहकाऱ्यांना धन्यवाद देतो की मी कोपरा सभा कधी करत नाही, मी जाहीर सभा करतो. आणि या जाहीर सभेसाठी ज्यांनी ज्यांनी मेहनत घेतली, जे जे बुजुर्ग या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांना देखील मनापासून धन्यवाद देतो. आणि तुम्हाला देखील एक विनंती करतो की या कर्ल्या गावच्या मच्छीमारांचे प्रश्न कुणी सोडवले हा प्रश्न तुम्ही स्वतःला विचारा. कर्ल्या गावचा पाण्याचा प्रश्न जो आहे तो Uday Samant शिवाय दुसरा कोण सोडवू शकत नाही, हा देखील शब्द मी तुम्हाला देतो. कारण या महिला भगिनींचा जो पाण्याचा प्रश्न आहे हा पुढच्या 6 महिन्यात सोडवल्याशिवाय तुमचा भाऊ गप्प बसणार नाही, हा देखील शब्द इथल्या हजारोंच्या संख्येनं जमलेल्या मी महिलांना देतो. पण हा देखील विचार करा, कर्ल्याची पहिली नळपाणी योजना कोणी केली, कर्ल्याचा पहिला रस्ता कोणी केला, ग्रामपंचायतीला पैसे कोणी दिले परंतु ग्रामपंचायत होऊ शकली नाही. आणि दुसरी एक महत्वाची गोष्ट तरुणांसाठी सांगतो, आजच 2 कोटी रुपये दिले नाहीत, 3 वर्षापूर्वी तुमच्या क्रीडांगणासाठी स्वतःच्या खर्चातनं 20 लाख रुपये खर्च करून क्रीडांगण करण्याचा अख्तरभाई प्रयत्न केला, पण त्याला कोणी स्टे आणला, त्याला तुम्ही मतदान करणार आहेत का, हा निर्णय घेण्याची 20 तारखेची निवडणूक आहे. ज्याने क्रिकेट थांबवलं, ज्याने या तरुण वर्गाला क्रिकेट पासून वंचित ठेवलं, त्यांच्याच एका सहकार्यानं प्रांताकडे अर्ज करून, या जिल्हाधिकाऱ्यांकडे अर्ज करून तुमच्या क्रीडांगणाला स्टे आणलेला होता. परंतु नदीमभाई असतील, अख्तरभाई असतील, आमच्या सरपंच असतील, आमच्या ग्रामपंचायतीचे सदस्य असतील, आणि विशेष करून ज्याचा उल्लेख केला पाहिजे तो आमचा समीर असेल, त्यांनी पाठपुरावा केला, आम्ही त्याचा स्टे उठवला आणि त्याचं काम क्रीडांगणाचं डिसेंबरच्या 15 तारखेच्या आत आम्ही सुरू करणार आहोत. त्याच्यासाठी 2 कोटी रुपये दिलेले आहेत. पण मला तरुणांना विनंती करायची आहे, जातीपातीच्या राजकारणापेक्षा तुमचं क्रीडांगण कोणी थांबवलं, जातीपातीच्या राजकारणापेक्षा क्रिकेटला दिलेले पैसे ते खर्च होऊ नये यासाठी अर्ज कोणी केले. मला सरपंच मॅडमना देखील विनंती करायची आहे, नदीम भाई तुम्हाला देखील विनंती करायची आहे की अशा पद्धतीचं जे जातीय राजकारण करतायत त्यांना देखील खेचून काढण्यासाठी 20 तारखेची निवडणूक आहे. आणि आज मला असं वाटतं, कर्ला गाव लिमये साहेब सगळ्या जाती धर्मांचा गाव आहे. आणि तुम्हाला 3 महिन्यापूर्वी असं सांगितलं होतं की या देशामध्ये महायुतीची जर सत्ता आली तर हिंदू मुस्लिम भगिनींना आणि पुरुषांना देश सोडून जावा लागेल. मला अभिमान आहे की या जिल्ह्यातल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली आणि त्या घटनेमध्ये असं उठसूट कोणालाही देश सोडून जावा लागतो असं लिहिलेलं नाही, ती घटना कोण बदलू शकत नाही. आणि आमच्या पंतप्रधानांनी सांगितलेलं आहे की कुठचाही माणूस जर घटना बदलण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याची मी गय करणार नाही, हे महायुतीच्या पंतप्रधानांनी सांगितलं. पण मला नदीमभाई एक प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे, जर घटना बदलली तरच नागरिकत्व रद्द होऊ शकतं. बरोबर आहे ना? सगळ्यांनी अभ्यास केलाय ना? नक्की घटना त्याच्यासाठी बदलावी लागते, संविधान बदलावं लागतं. ते आमच्यावर काही लोकांनी लिमये साहेब मारलं आणि 15 दिवसानंतर अमेरिकेला गेले आणि अमेरिकेला राहुल गांधींनी जे पोटात होतं ते ओठावर आणलं आणि त्यांनी सांगितलं, हे मी सांगत नाही, युट्यूब सगळ्यांकडे आहे, काढून बघा. त्यांनी सांगितलं यदा कदाचित काँग्रेसची सत्ता जर त्या देशामध्ये आली तर पहिलं मी काम काय करणार आहे, तर मी संविधान बदलणार आहे, म्हणजे तुम्हाला परदेशामध्ये पाठवणार आहे. पण याच काँग्रेस पक्षानं तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला की माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली जर सरकार आलं तर देश सोडावा लागेल. पण मला अजून एक तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे. मी तुमच्या लोकसभेच्या राजकारणामध्ये पडलो नाही. लोकसभेच्या राजकारणामध्ये तुम्ही काय केलं, आम्हीच कमी पडलो तुमच्यापर्यंत पोचायला. पण मला एक प्रश्न जाता जाता तुम्हाला विचारायचा आहे आणि त्याचं डोळे बंद करून 30 सेकंद आपण विचार करावा, ही देखील मला विनंती करायची आहे की ज्यांना तुम्ही मतदान केलं, ज्याचे नेते मला शिव्या घालायला आले होते, त्यांच्या एकही मुंबईच्या नेत्यानं मला मुस्लिम बांधवांनी भगिनींनी मतदान केलं हे त्यांच्या तोंडातनं देखील आजपर्यंत आलेलं नाही. नदीमभाई, बरोबर आहे की नाही? मग आता हा प्रश्न तुम्ही विचारणार आहे की नाही की तुम्ही आमच्यामध्ये गैरसमज निर्माण केला, आम्हाला नको नको त्या गोष्टी सांगितल्या म्हणून आम्ही उबाठाला मतदान केलं, पण उबाठाच्या एकही नेत्यानं आजपर्यंत सांगितलं नाही, त्यांच्यामध्ये धाडस देखील नाही की आम्हाला मुस्लिम समाजानं मतदान केलं म्हणून सांगायला. मग जे तुम्हाला विचारत देखील नाही, जे तुम्हाला काय म्हणतात त्याला, कमी लेखन याला काय म्हणतात, ते मराठी शब्द झाला. म्हणजे जे तुम्हाला जुमानात पण नाहीत त्यांच्या मागणं तुम्ही निघालेले आहात. आणि आम्ही तुमची विकास कामं करतो, जातीय सलोखा ठेवतो, तुमचा आदर करतो, तुमचा सन्मान करतो. मी मगाशी देखील सांगितलं, आम्ही वंदनीय बाळासाहेबांच्या शिवसेनेमध्ये काम करतो. माझ्यापेक्षा राजू लिमये साहेब चांगल्या पद्धतीने सांगतील. बाळासाहेबांचं एक भाषण होतं, ज्यावेळी साबीर शेख हे कामगार मंत्री झाले त्यावेळी भाषण बाळासाहेबांनी केलं की हिंदू म्हणून मला माझ्या धर्माचा नक्की अभिमान आहे, परंतु मी जरी हिंदू आहे मला अभिमान आहे, परंतु मला दुसऱ्या धर्माचा अपमान करण्याचा अधिकार कोणी दिला नाही. हे वंदनीय बाळासाहेबांचे शब्द होते. परंतु आज धर्माधर्मामध्ये वाद लावून, जातीय भिंती तयार करून आपली पोळी बाजून घेण्याचा काही लोक प्रयत्न करतायत. ती लोक आपण सगळ्यांनी मिळून ओळखली पाहिजे. आज काही लोक मुस्लिम समाजाचे मसिहा बनलेले आहेत. कालपर्यंत भाजपामध्ये काम करणारे नेते, त्यांनी सगळ्या पद्धतीचं षडयंत्र आखलं, ते आता उबाठामध्ये निघून गेले. मी आज तुम्हाला धोक्याची घंटा सांगतो. मी मगाशी येताना मुफ्ती साहेबांचा एक व्हिडिओ बघितला, अलिबिया काजी साहेब, त्याच्यामध्ये चार गोष्टी त्यांनी सांगितल्या. चार गोष्टी त्या तुम्ही पण ऐकल्या असतील, बघितल्या असतील, मला माहित नाही, पण मी ज्या बघितल्या आणि त्या मी ऐकल्या त्यातल्या चार गोष्टी अशा होत्या. त्यांनी सांगितलं की लोकसभेच्या निवडणुकीचा क्रायटेरिया किंवा लोकसभेच्या निवडणुकीचं धोरण हे विधानसभेमध्ये लावणं चुकीचं आहे. विधानसभेची निवडणूक ही व्यक्ती केंद्रित निवडणूक आहे. त्याच्यामुळे ज्या व्यक्तीनं आजपर्यंत तुम्हाला मदत केलेली आहे, आजपर्यंत तुमच्यासोबत विकासाची कामं केलेली आहेत, आजपर्यंत तुमच्या पाठीशी व्यक्ती उभी राहिलेली आहे, त्याच्या मागे उभं राहण्याची भूमिका तुम्ही घ्यावी, असा एक त्यांचा दुसरा मुद्दा होता. तिसरा मुद्दा त्यांचा असा होता की ज्या व्यक्तीनं आजपर्यंत हिंदू आणि मुसलमान हा कधी भेद केला नाही, हा कधी वाद लावला नाही, अशा व्यक्तीच्या मागे तुम्ही उभा राहा. आणि चौथा मुद्दा त्यांनी सांगितला की निवडून आल्यानंतर जो हिंदू आणि मुस्लिम यांच्यामध्ये फरक करणार नाही, जो हिंदू आणि मुस्लिम यांच्यामध्ये वाद लावणार नाही, अशा कॅन्डिडेटला तुम्ही आमदार करा. मी जसं तुम्हाला सांगितलं की 30 सेकंद डोळे बंद ठेवा, मी पण 30 सेकंद डोळे बंद ठेवले आणि सगळ्या उमेदवारांची यादी काढली. आणि मग माझ्या लक्षात आलं, खऱ्या अर्थानं मुस्लिम बांधवांनी आणि भगिनींनी हा आदेश जर मानला तर धनुष्य बाणासमोरच बटन दाबावं लागेल, दुसरा कुठच्याही उमेदवारांमध्ये पर्याय नाही. पण किती जातीपातीचं राजकारण करायचं, किती धर्माचं राजकारण करायचं, किती धर्माच्या राजकारणाचा करून मताची झोळी घेऊन सगळीकडे फिरायचं. मला अजून एक प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे. या प्रश्नाचा उत्तर कोण गुहागरवाले देऊ देत, कुठचे अजून कोणी पण देऊ देत, मला एकच सांगा, अख्तर भाई तुम्ही किती वर्ष राजकारण करताय? नदीम भाई तुम्ही किती वर्ष राजकारण करताय? कुठे गेले ते? किती वर्ष राजकारण करताय? लिमये साहेब तुम्ही राजकारण किती अनुभवताय? 25-40 वर्ष. एक दिवस मला असं सांगा, 25 वर्षातला एक दिवस प्रचाराचा सोडू ना, परवा प्रचाराची सभा सोडून ते सोडून द्या, पण एक दिवस मला त्याच्या अगोदरचा असं सांगा की उबाठाचे उमेदवार तुमच्या अडीअडचणीच्या वेळी या कर्ल्यामध्ये आले होते.
नाही.
सांगा ना आता.
नाही, कधीच नाही.
हा, नाही आलेले ना? मग नाही आले तर आता आपण काय करणार? हा,
हम आपके साथ हैं.
साथ नको, सगळेच पाहिजे.
हा, तेच ते.
जी व्यक्ती 25 वर्षात तुमच्या सुखदुःखामध्ये कधी येत नाही, पण आमदारकीचं स्वतःला सुख मिळावं यासाठी जातीचं राजकारण करून तुमच्याकडे मतं मागायला येते, या माणसाला तुम्ही मतदान करणार आहात का, ही निर्णय घेणारी आजची निवडणूक आहे. आणि मला विचारा, या 25 वर्षाच्या राजकीय कारकिर्दीमध्ये Uday Samant या कर्ल्यामध्ये किती वेळा आला? कुणी सांगावं, नदीमने सांगावं, समीरने सांगावं, अख्तरभाईंनी सांगितलं तरी चालेल, सरपंचांनी सांगितलं तरी चालेल, आमच्या ग्रामपंचायतीच्या सदस्या बसलायत त्यांनी सांगितलं तरी चालेल, लिमये साहेब तुम्ही सांगितलं तरी चालेल.
पण ही जी प्रवृत्ती आहे ही अतिशय वाईट प्रवृत्ती आहे. मी एक नेहमी उदाहरण सांगतो ज्याचा मला अभिमान आहे की कर्ला जुवा आंबेशेतची गणपतीची आबा मिरवणूक तुम्ही काढता. देशातली सगळ्यात आदर्शवत मिरवणूक ही रत्नागिरीतनं निघते, पण त्याचं स्वागत जयस्तंभावर माझे मुस्लिम बंधू भगिनी करतात. हा एक देशातला आदर्श आहे आणि तो तुम्ही निर्माण केलेला आहे. आणि त्याच्यानंतर ईद ए मिलाद येते. ईद ए मिलादची ज्यावेळी तुमची मिरवणूक निघते तर आमचे हिंदू धर्मीय तुमचं स्वागत करतात. हा आदर्श देशामध्ये जर कुठं असेल तर तो रत्नागिरीमध्ये आहे. मग त्या रत्नागिरीचा मी आमदार म्हणून काम करत असताना माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना कायमस्वरूपी जातीय सलोखा टिकवलेला आहे. आणि त्याचं अजून एक कारण मी आपल्याला सांगतो. माझी पहिली निवडणूक तुम्ही आठवा. मी ज्यावेळी पहिल्या दिवशी निवडून आलो, ज्या दिवशी मी निवडून आलो त्या दिवशी एक विलक्षण असा योगायोग होता. अनेक माझ्या सहकाऱ्यांना माहिती आहे. तो योगायोग असा होता की त्या दिवशी गणपतीचा पहिला दिवस होता आणि रमजानचा देखील पहिला दिवस होता. म्हणजे मी असे संकेत मानतो की परमेश्वरानं आणि अल्लानं एकत्र येऊन मला सांगितलेलं आहे की तुझ्या मतदारसंघामध्ये जातीय सलोखा ठेवण्याचं काम आमदार म्हणून तुझं आहे आणि ते तू पार पाडलं पाहिजेस. ते मी 25 वर्ष काम पार पाडतोय याची नोंद देखील तुमच्याकडे असली पाहिजे. आज जातीपातीच्या राजकारणाच्या पलीकडे जाऊन विकास कामं करण्याची भूमिका आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. आज मच्छीमार ज्यावेळी बोट घेऊन समुद्रामध्ये जातात तिथं काहीतरी अघटित घटना घडते, तरी आलेल्या उमेदवारांना विचारा, कधी गेलेत का समुद्रात? कधी समुद्रातनं खलाशी आणलेत का? कधी समुद्रातनं खलाशींना ट्रीटमेंट दिली का? हे सगळं जर कोण करत असेल तर माझ्यासोबत काम करणारे सगळे लोक करतात. त्याच्यामध्ये सोहेल मुकादम देखील इथं आहे आणि आमचा जकी खान देखील इथं आहे, जे आरोग्याच्या दृष्टीनं तुमच्यासाठी अहोरात्र मेहनत घेतात. या सगळ्या गोष्टीचा तुम्ही विचार करणार आहात की नाही आणि या सगळ्या गोष्टीचा विचार करून तुम्ही मतदान करणार आहात की नाही ही ठरवणारी 20 तारखेची निवडणूक आहे. आणि म्हणून अलिमिया काजी साहेबांना मी मनापासून धन्यवाद देतो. आज खरं त्यांना देखील बोलायचं होतं, सांगू ना. मगाशी आम्ही कोकण नगरच्या एका विराट सभेला उपस्थित होतो. विराट सभेला अलिमिया काजी, नाव काय? अलिमिया काजी, Uday Samant नाही, सुदेश मयेकर नाही, राजन शेटे नाही. त्यांनी भाषणामध्ये माझ्या मतदारसंघातले, माझ्या जिल्ह्यातले मुस्लिम बांधव किती देशावर प्रेम करतात, छत्रपती शिवाजी महाराजांवर प्रेम करतात, हे अलिमिया काजीने दाखवून दिलं. स्वतः अलिमिया काजीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या विजयाच्या घोषणा दिल्या, जय जयकाराच्या घोषणा दिल्या. एवढे संस्कृत लोक संस्कृती असलेले लोक माझ्या मतदारसंघामध्ये वावरतात. त्याचा सार्थ अभिमान माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमारामध्ये देखील या देशाचं संरक्षण करताना या आरमारामध्ये देखील मुस्लिम बांधव होते, ते माझ्यासारखा कार्यकर्ता कधी विसरला नाही, त्याची नोंद देखील आपल्या कर्ल्यावासियांनी ठेवली पाहिजे. आणि म्हणून जातीपातीच्या पलीकडे जाऊन काहीतरी आहे, जातीपातीच्या पलीकडे जाऊन विकास आहे, जातीपातीच्या पलीकडे जाऊन स्वतःची उन्नती आहे, हे ठरवणारी 20 तारखेची निवडणूक असल्यामुळं 20 तारखेला होणाऱ्या निवडणुकीमध्ये तीर कमानच्या समोरचं म्हणजेच धनुष्यबाणाच्या समोरचं बटन दाबून फार मोठं मताधिक्य, फार मोठे आशीर्वाद तुम्ही मला मिळवून द्यावेत, एवढीच या विराट सभेच्या निमित्तानं मी आपल्याला विनंती करतो आणि पुन्हा एकदा धन्यवाद देतो. काही लोकांना वाटत होतं की कर्ला त्यांची मक्तेदारी आहे, पण आज तुम्ही दाखवून दिलं कर्ला ही मक्तेदारी फक्त उदय सामंतची आहे. उदय सामंतवरच कर्ला प्रेम करतं. 3 महिन्यापूर्वी जे काही झालं असेल ते झालं असेल, पण भविष्यातल्या निवडणुकामध्ये आम्ही उदय सामंतसाठीच दुवा करणार आहोत, उदय सामंतलाच निवडून आणणार आहोत. यासाठी आपण हजारोंच्या संख्येनं जमला, त्याबद्दल आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. पुढे अजून मला एक सभा असल्यामुळं जास्त वेळ मी आपला घेत नाही, परंतु 1 नंबरचं धनुष्यबाण हे आपण लक्षात ठेवावं. 1 नंबरला सलग 5 वेळा निवडणूक लढवताना 1 नंबरलाच माझं चिन्ह आहे. त्याच्यामुळे परमेश्वराच्या मनात आणि अल्लाच्या मनामध्ये कायमस्वरूपी Uday Samant 1 नंबरला राहावा तुमच्या आशीर्वादानं, हेच अल्लाच्या मनामध्ये आहे. आणि ते करण्यासाठी सगळ्यांनी मिळून फार मोठे आशीर्वाद माझ्यासारख्या कार्यकर्त्याला द्यावेत एवढीच विनंती करतो. भविष्याच्या राजकीय कारकिर्दीमध्ये तुमच्या आशीर्वादातच तुमची विकास करण्याचा संकल्प पुन्हा एकदा करतो. आपण मोठ्या संख्येने जमला त्याबद्दल आभार मानतो. धनुष्यबाण लक्षात ठेवा ही विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. साहेब.